पारनेर तालुक्यातील सुतारवाडी येथून कापरी नदी पात्रातील वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या आरोपीविरुद्ध कारवाई करत पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमत अवैध वाळू उत्खनन, उपसा आणि वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्याकामी पथकास रवाना केलं. पथक पारनेर परिसरात अवैध वाळू उत्खनन, उपसाबाबत माहिती घेत असतानाच पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सलीम शेख हा पारनेर तालुक्यातील सुतारवाडी शिवारातील कापरी नदी पात्रातून बोटीच्या साह्यानं नदीतील शासकीय वाळू चोरून उपसा करून ऋषिकेश सांगळे याच्या पांढऱ्या रंगाच्या डंपरमध्ये भरून अवैधरित्या वाहतूक करत आहे. आत्ता गेल्यास आढळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने तात्काळ पंचासोबत जाऊन संबंधित ठिकाणी पाहणी केली असता कापरा नदीपात्रात बोटीच्या साह्यानं नदीपात्रातील शासकीय वाळू उपसा करून बोटीतील पाईपच्या साह्यानं पांढऱ्या रंगाच्या डंपरमध्ये वाळू भरताना आढळून आले. पथकाची खात्री होताच अचानक छापा टाकला असता नदीपात्रातील बोटीतील इसमास पोलीस पथकाची चाहूल लागताच तो बोट नदीपात्रातील पाण्यात घेऊन निघून गेला आणि डंपर चालक व त्याचा एक साथीदाराने ढवळपुरी ते वनकुटे जाणाऱ्या रोडवर ताब्यातील डंपर भरधाव वेगात चालवत वनकुटे शिवारातील दिवाजी वारे यांच्या वस्तीवर उभा करून त्यातील वाळू खाली केली. यावेळी पथकानं दोन्ही इसमांना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं. तर ताब्यात घेतलेल्या या इसमांना पोलीस पथकाची ओळख सांगत त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी सचिन मोरे, ऋषिकेश सांगळे अशी नावं सांगितली. त्यांच्याकडे नदीपात्रातील बोट कुणाच्या मालकीची आहे असं विचारलं असता त्यांनी सलीम शेख यांच्या मालकीची असल्याचं सांगितलं. ताब्यात घेतलेल्या आरोपींनी शासनाचा कोणत्याही प्रकारचा परवाना न घेता किंवा रॉयल्टी न भरता शासकीय मालकीची वाळू अवैधरित्या चोरी केल्याने दोन आरोपींना पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेत पारनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पारनेर पोलीस पुढील तपास करतायत. तर ही कारवाई अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.